भारताच्या चारित्र्याशी संबंधित शिक्षण व्यवस्था आज अत्यंत आवश्यक असून राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून हे कार्य व्यापक केलं जात आहे. त्यामुळे अशा प्रयत्नांच्या माध्यमातून समाजाला जोडणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त त्यांच्या योगदानाचं स्मरण करण्यासाठी आर्य समाजाच्या वतीनं महोत्सव साजरा केला जात आहे. या महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करताना ते बोलत होते. आर्य समाजाच्या अनेक शाळांमधून या दृष्टीनं शिक्षण दिलं जात आहे, असंही ते म्हणाले.
डीएवी संस्थान महर्षि दयानंद सरस्वती जी की एक जीती जागती स्मृति है, प्रेरणा है, चैतन्य भूमि है. हम उनको निरंतर सशक्त करेंगे तो ये महर्षि दयानंद जी को हमारी पुण्य श्रद्धांजलि होगी. भारतीय चरित्र से जुड़ी शिक्षा व्यवस्था आज की बड़ी जरूरत है. आर्य समाज के विद्यालय इसके बड़े केंद्र रहे हैं. राष्ट्रीय शिक्षा नीति के जरिए देश अब इसे विस्तार दे रहा है. हम इन प्रयासों से समाज को जोड़ें, ये हमारी जिम्मेदारी है.
महर्षी दयानंद सरस्वती यांनी भारतीय तत्वज्ञानाला प्रत्यक्षात आणलं. महर्षी दयानंद सरस्वती आधुनिकतेला पाठिंबा देणारे होते. त्यांच्या प्रेरणेला अनुसरून आपल्याला अमृतकाळात भारताला आधुनिकतेकडे घेऊन जायचं आहे आणि भारताला विकसित भारत बनवायचं आहे, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. महर्षी दयानंद सरस्वती यांनी दाखवलेला मार्ग हा अमृत काळामध्ये कोट्यवधी भारतीयांमध्ये आशेचा संचार निर्माण करत आहे. त्यांच्या 200व्या जयंतीशी संबंधित कार्यक्रमाचा भाग होणे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आर्य समाज 21व्या शतकातील या दशकात राष्ट्रनिर्माणाच्या मोहिमांची जबाबदारी खांद्यावर घेईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.